सोशल मीडियावर वारंवार अनेक भयभीत करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतात. बऱ्याचदा हे व्हिडिओ पाहून डोळ्यावर विश्वास बसत नाही. त्याच पुन्हा एकदा असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. साप हा एक असा प्राणी आहे ज्याला पाहून प्रत्येकाची धडधड वाढते. जर हाच साप अचानक कपड्यांच्या आत शिरला तर भीतीची कल्पनाच करणे अतिशय अवघड आहे. सध्या सोशल मीडियावर अशाच एक प्रकारचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक चक्क एक महिलेने परिधान केलेल्या गाऊनच्या आत एक साप अडकला आहे. तो व्हिडिओ पाहून प्रत्येक नेटकऱ्याच्या अंगावर काटा येत आहे. अंगावर परिधान केलेल्या गाऊनच्या आत अडकला साप, महिलेने केला एकच दंगा. व्हायरल होत असलेली ही घटना नेमकी कुठली घडली यासंबंधी स्पष्ट माहिती नाही. मात्र व्हिडिओमध्ये दिसत असलेला प्रसंग खरोखरच अंगावर शहारे आणणारा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला घराबाहेर असलेल्या पायऱ्यावर गाऊन गाऊन परिधान करून बसलेली आहे. बऱ्याचदा तिला काहीतरी विचित्र जाणवत, मात्र काही वेळाने ती जोरजोरात घाबरून ओरडू लागते, कारण तिच्या गाऊनच्या आत चक्क एक जिवंत साप शिरलेला दिसून येत आहे.